समुद्राच्या पोटात लपलेला हजारो वर्षांपूर्वीचा एका जहाजातील खजिना चुकीने शोधला गेला आहे. हे जहाज इस्रायल किनाऱ्यापासून उत्तरेला तब्बल दोन हजार मीटर खोल समुद्रात सापडून आला आहे. या जहाजाच्या ढिगाऱ्यातून शेकडो खजिने सापडले आहेत, ज्याला एम्फोरा नावाने ओळखले जाते. हा खजिना तीन हजार तीनशे वर्ष जुना असल्याचं सांगितलं जात आहे. इस्रायलच्या समुद्र किनाऱ्यापासून नव्वद किमी लांब हे जहाज सापडलं आहे. याचा आकार चाळीस फूट असल्याची माहिती आहे. हे जहाज कांस्य युगातील असल्याची माहिती आहे. गेल्या वर्षी या जहाजाला एका गॅस कंपनीने समुद्रात रोबॉटच्या मदतीने स्कॅनिंग दरम्यान शोधला होता. भूमध्य समुद्रात इतक्या खोलात शोधण्यात आलेला हे सर्वात जुने जहाज असल्याचं सांगितलं जात आहे. या युगाच्या पूर्वीच्या जहाजाचे तुकडे कधीही जमिनीपासून इतक्या लांब आढळून आलेले नाही. त्यामुळे प्राचीन नाविक इतिहासकार मानतात त्यापेक्षा जास्त हे खोल समुद्रात यात्रा करण्यात सक्षम होते हे दिसून येते. हे जहाज वादळ किंवा कुठल्या समुद्री चाच्यांच्या हल्ल्यात बुडाला असावा अशी शक्यता शोधकर्त्यांनी वर्तवली आहे. हा जागतिक स्तरावर इतिहासाला बदलणारा शोध असल्याचं इस्रायल पुरातन प्राधिकरणच्या सागरी युनिटचे प्रमुख जॅक शार्विट यांनी सांगितलं. हे जहाज संकटात असताना बुडाल्याचं दिसून येते. हे एकतर वादळामुळे बुडाले किंवा चाचेगिरीच्या प्रयत्नांमुळे बुडालं असावं. कांस्ययुगाच्या उत्तरार्धात हे खूप प्रसिद्ध होतं. हे जहाज जमिनीपासून नव्वद किमी अंतरावर अजूनही पाण्याखाली आहे. मात्र समुद्रातून त्याच्यावरील कुंड बाहेर काढण्यात संशोधकांना यश आले आहे. या कुंडाला अम्फोरा म्हणतात, ज्यांचे शरीर अंडाकृती असते. त्याचं तोंड पातळ असते आणि त्याला दोन हँडल असतात. ते तेल, मद्य आणि फळं वाहून नेण्यासाठी वापरले जात असे, अशी माहिती शार्विट यांनी दिली.